वंशाच्या दिव्याला ज्योती मिळेना म्हणून वंशाचे दिवे व्यसनाधीन होत आहेत का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. प्रियांनो, काही दिवसापूर्वी माझ्याकडे एक माता माऊली आली होती, जिनी आपल्या तिशीच्या मुलाला माझ्याकडे व्यसनमुक्तीच्या मदतीसाठी आणलं होतं. पण त्या माता माऊलीने मला त्या दिवशी दुहेरी प्रकारची जबाबदारी दिली होती. एक म्हणजे मुलाला व्यसनमुक्त करणं आणि दुसरं म्हणजे त्याला व्यसनमुक्त करून त्याच्यासाठी मुलगी पाहून त्याचं लग्न लावून देणं. अशी दुहेरी जबाबदारी त्या माता माऊलीनी माझ्यावर सहजरित्या माझ्या खांद्यांवर टाकली होती. मुळात पहिलीच व्यसनमुक्तीची जबाबदारी ही किती कठीण असती ह्याची जाणीव तुम्हाला आम्हाला आहेच, पण बरोबर ही एक जबाबदारी टाकली होती जी मुळात त्या माता माऊलीची एकटीची जबाब समस्या नव्हती, तर आजची ती सामाजिक समस्या आहे. खरोखर मित्रांनो, आज अनेक लग्नाच्या वयात आलेली तरुण मुलं बिना लग्नाची असल्यामुळं, लग्न होत नसल्यामुळं सिव्हिअर डिप्रेशन, एन्झायटी आणि व्यसनाधीन होत आहेत का? तर नक्कीच हो. आता ह्या आजच्या सामाजिक समस्याचे मुळं पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये आहेत. त्यावेळेस एक विकृत सामाजिक दृष्टिकोनाने माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करून, अर्थात सोनोग्राफी मशीनचा उपयोग करून गर्भाशय पाहायचे आणि त्यात जर का ज्योती आढळली, अर्थात मुलगी आढळली, तर गर्भपात करून तिची हत्या करायची. किंबहुना अनेक अशा बातम्या यायच्या की मुलीचं जे शव आहे ते अर्भक आहे ते कचरकुंडीमध्ये सुद्धा खूप आढळलेले आहेत. किंबहुना कुत्र्या मांजरांनी खाल्लेल्या घटनासुद्धा त्यावेळेस नोंदीमध्ये आहेत. म्हणजे त्या पंचवीस वर्षाच्या विकृत विचारांनी मुला मुलींचा जो समतोल बिघडवला आहे, जो नैसर्गिक समतोल केवळ वंशाच्या दिव्यासाठी ज्या ज्योती विझवलेल्या आहेत आणि ही जी एक दरी निर्माण केलेली आहे त्याचे भोग आजचे आपले युवक भोगत आहेत हे आपण नाकारू शकत नाही. त्या काळच्या सामाजिक वि काही विचारांनी, विकृत विचारांनी एक असा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला की ज्याला आपण म्हणतो की ज्योतीशिवाय दिवे पेटवण्याचा त्यांनी प्रयोग केला. तो प्रयोग यशस्वी झाला तर थोडा झाला असं समजू, पण ते दिवे ज्योतीशिवाय आज फडफडत आहेत आणि व्यसनाधीन होत आहेत आणि सिव्हिअर डिप्रेशनमध्ये सुद्धा जात आहेत. अर्थात माझ्या एकट्याने गर्भपात केल्याने किंवा काय केल्याने काय होतं असं ज्या ज्या वेळेस आपण आपल्या एकट्याला समाजापासून विभक्त करतो आणि मी केल्याने काय मोठं होणार आहे, त्याचेच आजचे परिणाम आपले युवक भोगत आहेत.
प्रियांनो, आमच्या मग ग्रुप सेशनमध्ये ज्यावेळेस या मुलाशी माझा संवाद झाला तर त्यातून मुळात हा आपल्या आईला दारू पिऊन ब्लॅकमेल करत होता की आई मी दारू पितो म्हणून माझं हिने लवकर लग्न करून द्यावं असं त्याला वाटत होतं. त्याला ही त्याची समस्या वैयक्तिक समस्या वाटत होती, पण मुळात ही समस्या सामाजिक समस्या होती. त्यामुळं ही सुटणं एवढं सोपं नव्हतं. समस्या सुटेल का याची? सुटू शकेल कदाचित, त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. जरी एवढा शॉर्टेज असला मुला मुलींचा तरी दुबार लग्न होत आहेत, बाकीच्या गोष्टी घडत आहेत, त्याच्याविषयी आपण बोलायला नको. तर मुळात आमच्याकडे रिकव्हरी प्रोग्राममध्ये माझे येत असलेले एक सुंदर तर्कशील पुस्तक जर तर त्याच्यावर मी अनेक विषय हाताळत आहे, तेच विषय कधी कधी मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करत आहे. तर प्रियांनो, त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या समस्यांचं मी वर्गीकरण केलेलं आहे. It is good problem, bad problem and neutral problem. तर विदाऊट प्रॉब्लेम लाईफ अशक्य आहे, पण ते प्रॉब्लेम असतात न्यूट्रल प्रॉब्लेम. आणि जर माझ्याकडं प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल नसेल किंवा प्रॉब्लेम अंडरस्टँडिंग स्किल नसेल तर मी न्यूट्रल प्रॉब्लेमला बॅड प्रॉब्लेममध्ये कन्वर्ट करतो. Even I have one scope की मी त्या न्यूट्रल प्रॉब्लेमला गुड प्रॉब्लेममध्ये कन्वर्ट करू शकतो. गुड प्रॉब्लेमसुद्धा आहेत, त्याच्यावर आपण नक्की पुढं व्हिडिओ बनवणार आहोत. जर लग्न होत नाही हा माझा न्यूट्रल प्रॉब्लेम आहे, सामाजिक प्रॉब्लेम आहे, तर मी त्याला मद्यपान करून व्यसनधीन करून या न्यूट्रल प्रॉब्लेमला बॅड प्रॉब्लेममध्ये कन्वर्ट करत आहे, किंबहुना अनसॉल्विंग प्रॉब्लेममध्ये मी त्याला कन्वर्ट करत आहे. ही माझ्याकडं स्किल नसल्यामुळं कदाचित साधारण व्यक्तीकडनं हे होत असतं, पण आमच्या समुपदेशनाच्या माध्यमातून केला तर तुम्हाला न्यूट्रल प्रॉब्लेमला गुड प्रॉब्लेममध्ये कन्वर्ट करणं. गुड प्रॉब्लेम म्हणजे काय? लेकरांना जन्म घालणं, त्यांचं पालनपोषण करणं, शिक्षण करणं, त्याला फलरूपामध्ये ते प्राप्त होऊ शकतात. पण मी न्यूट्रल प्रॉब्लेमला बॅड प्रॉब्लेममध्ये कन्वर्ट करणं म्हणजे मी व्यसन करणं, कुठल्याही मुलीशी लग्न करणं, म्हणजे अनकंडिशनली मी एखादा लाईफ पार्टनर चूज करणं आणि तो लाईफ पार्टनर एक सरप्राईज गिफ्टच्या माध्यमातून एक विचित्र काय मगरीचं पिल्लू गिफ्ट दिलं किंवा काय दिलं, एक विषारी साप गिफ्ट दिला, गिफ्ट रॅपिंग करून साप पण गिफ्ट दिला आणि मी उघडला आणि डसला, तर अशा एका माध्यमातून जर मी रॉंग चॉईस केली, म्हणजे जी समस्या मी सोडवायला गेलो आणि ती सोडवलेली समस्या पुन्हा अजून अकराळ विक्राळ रूप घेऊन तयार झाली, तर ती अजून न्यूट्रल प्रॉब्लेमला मी बॅड प्रॉब्लेममध्ये कन्वर्ट केल्यासारखं होत असतं.
तर मुळात लग्न होत नाही ही एक सामाजिक समस्या आहे, परंतु जर ही त्या माझ्या मित्राला मी सांगितलं, ही वैयक्तिक समस्या पण आहे, पण ही न्यूट्रल प्रॉब्लेम आहे. याला वेट अँड वॉच आणि याला सावकाश आणि व्यवस्थित पद्धतीने ही समस्या सोडवायची आहे, प्रेशराईज करून नाही. नाहीतर समस्याचं समाधान मिळण्यापेक्षा समध्या समाधानातून पुन्हा एक समस्या, मोठी समस्या जन्म घेण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. त्याचबरोबर आजच्या मुली न विवाहित राहता एक नवा प्रयोग करण्याच्या भ्रमाच्या भोपळ्यामध्ये जगत आहेत आणि ह्या प्रयोगाचे पडसाद पुढच्या वीस वर्षामध्ये काय दिसतील हे आपण सांगू शकत नाही. म्हणून मी म्हटलं, गुड प्रॉब्लेमला यांनी न्यूट्रल प्रॉब्लेम आहे, लग्न करून मुलं बाळं जन्माला घालणं आणि एवढं त्यांचं करणं, मुळात हा गुड प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम असणं मुळात जीवन आहे, पण त्याला जर का तुम्ही नाकारून त्याला बॅड प्रॉब्लेममध्ये कन्वर्ट केलं तर मित्रांनो, आज अनेक मुली म्हणतात त्यावेळेस लग्न केलं असते तर माझ्याही मुलं आज हाताशी आले असते. तर सोशल कुठलाही विषय असो, हा खूप कॉम्प्लिकेटेड असतो. सामाजिक विषय हे खूप गुंतागुंतीचे विषय असतात. हे पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी हे करू शकत नाही, परंतु नक्कीच जर तर पुस्तक आणि समउपदेशनाच्या माध्यमातून मी समाजाला जेवढं होईल तेवढं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.